भावपूर्ण श्रद्धांजली. साळशिंगीचे सुपुत्र, तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते, नाभिक समाजाचे जिल्हाध्यक्ष व दमदार नेतृत्व स्वर्गीय भीमराव काशीदांना यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली व विनम्र अभिवादन. अभिवादक काशीद परिवार साळशिंगे, मित्र परिवार विटा, सामाजिक कार्यकर्ते जहीर मुलानी सर आळसंद, गायकवाड परिवार शितोळे गल्ली vita, Kranti News चॅनल परिवार विटा. या नेत्याच्या पुण्यस्मरणादिनी मान्यवरांकडून अभिवादन. खानापूर तालुक्यातील तळमळीचे नेते व सामाजिक क्षेत्रातील आणि चळवळीतील सच्चे व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणारे स्वर्गीय भीमराव अण्णा काशीद यांच्या प्रथम स्मृतिदिनी त्यांना विविध स्तरातून श्रद्धांजली वाहण्यात आली. साळशिंगे रोड, रेवण सिद्धनगर, विटा येथे त्यांच्या निवासस्थानी उद्योजक बबलू काशीद व इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर लखन काशीद यांनी स्वर्गीय भीमरावांना त्यांच्या पुण्यस्मरण दिन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. भजन, प्रवचन, आरती व पुष्पवृष्टी यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यानंतर दिवसभर साळशिंगे पंचक्रोशी, विटे शहर व तालुका परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भीमराव अण्णा काशीद यांना आदरांजली वाहिली. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, भाजपाचे नेते ओबीसी व्ही व्हीजेएनटी प्रवक्ते संग्राम नाना माने, शेतकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष भक्तराज ठिगळे, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्मदेव बाबर, कृष्णात बापू वरुडे, जहीर मुलानी सर, प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड, संजय काळे, राजेंद्र गायकवाड, राहुल मार्ले, गजानन गायकवाड, प्रमोद क्षीरसागर, अलहज हाफिज फत्ते, मोहम्मद चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सिकंदर ढालाईत गुरुजी, शांतीनाथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर यांच्यासह नाभिक समाजातील विविध गावातील संघटनांचे नेते, कार्यकर्ते व बालवृद्धांची उपस्थिती होती. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.